नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. कुंभारगांव ग्रामदेवतेची यात्रा पारंपरिक पद्धतीने व शांततेत संपन्न. पाटण तालुक्यातील कुंभारगांव येथील ग्रामदेवता श्री लक्ष्मी अंबाबाई देवीची यात्रा शुक्रवार, शनिवार या दिवशी शांततेत पार पडली. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. विधानसभा दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेचे यात्रा कमिटी, ग्रामस्थ यांच्याकडून पालन करून धार्मिक विधी पार पडत यात्रा संपन्न झाली. त्रिपुरारी पौर्णिमा शुक्रवार दिनांक पंधरा रोजी पहाटे श्रींचा अभिषेक, काकड आरती करून सुरुवात झाली. याच दरम्यान मानाचे दंडस्थान पार पडले. नवस फेडण्यासाठी माहेरवाशीण, लेकी, सुना यांनी ग्रामदेवता मंदिरात गर्दी केली होती. यावेळी मंदिर परिसर गर्दीने फुलून गेला होता. सायंकाळी देवीचा भंडारा पार पडला. यावेळी ग्रामस्थ, युवक वर्ग, भाविक भक्त यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यानंतर कुंभारगांव परिसरातील गलमेवाडी नाईकबा, शेंडेवाडी पदुआई, जांभूळवाडी नाईकबा, चाळकेवाडी भैरवनाथ, मान्याचीवाडी कुमजाईदेवी, यादववाडी ज्योतिर्लिंग, बामणवाडी भैरवदारा भैरवनाथ आदी देवदेवतांच्या पालख्यांचे आगमन गावच्या वेशीवर रात्री झाले. यावेळी यात्रा कमिटी, ग्रामस्थ यांच्याकडून पालखीतील देवदेवतांचे भव्य स्वागत करण्यात आले. शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी यात्रेचा मुख्य दिवस होता. या मुख्य दिवशी सकाळी सात ते अकरापर्यंत पालखी, सासनकाठी यांचा एकूण नऊ पालखी मिरवणूक सोहळा छबिना पार पडला. यावेळी सासनकाठी दो ढोल ताशाच्या तालावर तरुणाई बेधुंद होऊन सासनकाठी आकाशाकडे उंच उंच झेपावत नाचून गुलालात रंगून गेली. पालखी मिरवणूक मार्गावरील देवदेवता पालखीचे मानकरी यांना पाण्याचे वाटप करण्यात आले. यावेळी पालखीचे मानकरी यांच्याकडून समाधान व्यक्त करण्यात आले. भाविक भक्त यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. या दरम्यान मिरवणुकीत सहभागी देवदेवतांच्या पालखीतील फटाकड्यांची आतषबाजी करून जोरदार स्वागत केले. या दोन दिवसाची यात्रा शांततेत भक्तिमय वातावरणात पार पडली. या यात्रेचे नियोजन यात्रा कमिटी, ग्रामस्थ यांनी केले होते. या वार्षिक दोन दिवस यात्रा उत्सव दरम्यान ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे A P I doctor Pravin Dayingade यांचे मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गावच्या या यात्रेने परिसरातील हंगामाला सुरुवात झाली आहे. स्पंदन एक्सप्रेससाठी प्रतिनिधी राजेंद्र पुजारी, कुंभारगाव.